सोलापूर रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांनी रेल्वेत विसरलेली पर्स परत करत प्रामाणिकपणा दाखवून दिला.
सोलापूर रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणाचं दर्शन घडवीत रेल्वेत विसरलेली पर्स परत करत प्रामाणिकपणा दाखवून दिला. आपल्या कर्तव्यावर कार्यरत असताना स्वतःमध्ये असणारा प्रामाणिकपणा दाखवत प्रवाशांच्या सुरक्षतेची काळजी घेतली आहे. त्यापैकी रेल्वे कर्मचाऱ्यांनी समयसूचकता दाखवत प्रवाशांचा ऐवज मिळवून दिला आहे. सोलापुरातील तिकीट चेकिंग स्टाफ बन्नूसिंग मीणा यांनी रेल्वेमध्ये विसरलेली प्रवाशाची पर्स परत करीत प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलं आहे. यातील घटना अशी की गाडी क्रमांक 22160 चेन्नई CSMT या एक्सप्रेसमध्ये तिकीट चेकिंग दरम्यान त्यांना A2 कोचमध्ये एक पाकिट मिळालं. त्यामध्ये 10,000 रुपये रोख रक्कम, driving licence, PAN card, Aadhaar card, ATM अशी महत्त्वाची मूळ कागदपत्रे होती. तेव्हा संबंधित प्रवाशाच्या PNR आणि सीट नंबरवरून त्या प्रवाशाचं नाव आणि पॉकेटमध्ये असणाऱ्या मूळ कागदपत्रावरून माहिती घेत सदरची रोख रक्कम आणि कागदपत्रे असणारी बॅग संबंधित प्रवाशाला परत केली. त्यावेळी संबंधित व्यक्तीने बन्नूसिंग मीणा आणि रेल्वेचे आभार मानले. बन्नूसिंग मीणा यांनी आपली नोकरी करताना सोबत कर्तव्य पार पाडत प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलं आहे. सोलापुरातील तिकीट चेकिंग स्टाफ फैजल शेख यांनी आपले कर्तव्य बजावताना प्रवाशाच्या सुरक्षतेची काळजी घेत चोराला पकडून दिला आहे. यात घडलेली घटना अशी की गाडी क्रमांक 01413 निजामाबाद पंढरपूर पॅसेंजरमध्ये लातूर स्थानकावर तिकीट चेकिंग करतेवेळी एका चोराला मोबाईल चोरी करताना पाहिलं. तात्काळ त्यांनी त्याला ताब्यात घेऊन RPFच्या स्वाधीन केलं. चौकशीत सदरच्या चोराकडून 2 चोरीचे मोबाईल हस्तांतरित करण्यात पोलिसांना यश मिळालं. फैजल शेख यांनी दाखवलेल्या समयसूचकतेमुळे प्रवाशांच्या सुरक्षेची हमी मिळाली. सोलापुरातील तिकीट चेकिंग स्टाफ श्रीमती शहनाज शेख यांनी विसरलेली बॅग प्रवाशांच्या हाती सुपूर्द करत प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलं आहे. यात घडलेली घटना अशी की गाडी क्रमांक 11301 CSMT बेंगळुरूला जाणारी उद्यान एक्सप्रेसमध्ये कलबुर्गी स्थानकावर सदर प्रवासी आपली बॅग गाडीत विसरून गेला. त्यावेळी आपल्या कर्तव्यावर स्थित असणाऱ्या तिकीट चेकिंग स्टाफ श्रीमती शहनाज शेख यांच्या निदर्शनास ती बॅग आली. श्रीमती शहनाज शेख यांनी आसपासच्या प्रवाशाकडून चौकशी करीत तसंच PNR नंबरच्या सहाय्यानं सदर प्रवाशाची माहिती काढून त्यांना संपर्क साधला आणि कलबुर्गी स्थानकावर त्या प्रवाशाला बोलावून बॅगेची ओळख पटवून ती बॅग सुखरूप त्याच्या स्वाधीन केली.